तुकाराम बाबा यांनी घेतली जिल्हाधिकारी व सीईओ यांची भेट. युवा प्रशिक्षणार्थींच्या मानधनाचा प्रश्न मार्गी लावण्याची केली मागणी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचे मार्गदर्शन. सांगली जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शिक्षण विभागाने युवा प्रशिक्षणार्थी यांना जी 5 महिन्याची मुदतवाढ मिळाली, त्यात केलेल्या तांत्रिक चुकाचा फटका प्रशिक्षणार्थी यांना बसला आहे. चूक दुरुस्त व्हावी तसेच रखडलेले मानधन द्यावे या मागणीसाठी युवा प्रशिक्षणार्थींच्या प्रश्नासाठी लढणारे चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकारामबाबा महाराज यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची भेट घेतली. दोन्ही अधिकाऱ्यांनी बाबांच्या मागण्यांना सकारात्मक प्रतिसाद देत तांत्रिक दुरुस्ती सुधारू घेऊ व मानधन लवकरात लवकर मिळावे यासाठी प्रयत्न करण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी अनेक जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. पाहूया तुकाराम बाबांच्या या मागणीचा TV1 मराठीने घेतलेला हा एक स्पेशल रिपोर्ट.
2025ला पोरं कामावर जॉईन झाले, 5 महिने कार्यकाळ होतं. तर ते फक्त आता ह्या महिन्यातच म्हणजे 1/9ला म्हणजे 2 महिने कामावर होते, 5 महिने पण नाही. आणि पगार मला वाटतं जून जून वारंवार तुम्हाला त्रास देणं आमच्याही बुद्धीला पटेल नाही.
Hello, hi. I was going to call you.
पगारच नाही, जूनचा नाही, जुलैचा नाही आणि 15
हां, तर तिथे एक ब्रांच आलेले आहेत माझी. तुम्ही आता सीओ साहेब नवीन आलेले आहेत.
हां, त्यांना जरा फोन करून सांगा ना बस थोडा आमच्यासाठी त्रास घ्या, आमची जरा व्यथा जरा मानून घ्या सर, सांगा एक तुम्ही फोन करून सांगा.
Thank you. सांगतो मी तर तुम्ही भेटून गेला
ते जयदीप, हां मोबाईल.
त्यांच्यामुळे सर्व विषय कसं झालं, सविस्तर तुम्हाला माहिती आहे. आज म्हणजे माझ्याकडे जेवढे
तुम्ही पण आमचं आहे. आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही 25ला आदेश निघाला, 2 महिन्यात त्यांचं 5 महिने होतात.
नाही नाही, मान्य आहे सर. काय झालं, पोर्टलचा विषय होता, काल VC झाली.
तो जो पण काय विषय आहे, हे तुमचे परिस्थिती काय आहे, ह्या लोकांनी किती त्रास सहन करायचा.
मान्य आहे सर. सर, मी तुम्हाला सांगतो.
हो, हे होते. हे एक मिनिट, हे वाचा, तुम्हीच वाचा.
GR मध्ये बदल होतोय आणि पोर्टलला होत
पोर्टलला होत नाही आणि तुमचं झालं.
एक मिनिट, त्यांना जोडतो.
नोडल अधिकारी कोण आहे त्याला बदलायला सांगा
संबंधित. एक 5 मिनिटं थांबा.
हॅलो हॅलो, एक मिनिट. हॅलो, एक मिनिट. ते नियोजन त्या संदर्भात जयदीप, हा. मोबाईल.
त्यांच्यामुळे सर्व विषय कसं झालं, सविस्तर तुम्हाला माहिती आहे. आज म्हणजे माझ्याकडे जेवढे
तुम्ही पण आमचं आहे. आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही 25ला आदेश निघाला, 2 महिन्यात त्यांचं 5 महिने होतात.
नाही नाही, मान्य आहे सर. काय झालं, पोर्टलचा विषय होता, काल VC झाली.
तो जो पण काय विषय आहे, हे तुमचे परिस्थिती काय आहे, ह्या लोकांनी किती त्रास सहन करायचा.
मान्य आहे सर. सर, मी तुम्हाला सांगतो.
हो, हे होते.
Rejoining with gap.
हे एक मिनिट, हे वाचा, तुम्हीच वाचा.
GR मध्ये बदल होतोय आणि पोर्टलला होत
पोर्टलला होत नाही आणि तुमचं झालं.
एक मिनिट, त्यांना जोडतो.
नोडल अधिकारी कोण आहे त्याला बदलायला सांगा
संबंधित. एक 5 मिनिटं थांबा.
ताई, हॅलो. नाही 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 नाही. आता हे जे मुलं आहेत, महाराष्ट्रामध्ये 1,34,000 मुलं आहेत, त्यामध्ये 1,34,000 सरकारी आस्थापनामध्ये 30 ते 25 हजार मुलं त्या ठिकाणी काम करतात. ह्या मुलाला 11 महिने तर मानधनावरती घ्यायला काय अडचण आहे? एकीकडे तुम्ही सरकारी मुलांना जे माणसं डिपार्टमेंट रिटायर झालेले आहेत, जे मास्तर लोक रिटायर झाले आहेत, अनेक डिपार्टमेंट रिटायर झाले आहेत, त्या प्रत्येक माणसाला पुन्हा तुम्ही कामावर घ्यायला, एकीकडे पेन्शन पण देणार, पगार पण देणार. हे जर होत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. माझी सरकारला विनंती आहे, ह्या मुलांना वाऱ्यावर सोडू नका, ह्यांचा पुन्हा एकदा GR काढा, ह्या मुलांना आहे त्या ठिकाणी मानधनवरती घ्या. हे मुलं काम करायला तयार आहेत, पण ह्या मुलाला मोकळं वाऱ्यावर सोडू नका. माझी सरकार मायबाबाला हात जोडून विनंती आहे, माझी विनंती आहे, तुम्ही काही करा, कसंही करा, एवढे जे यांचे पगार तटले ते पगार घ्या, जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, एवढी माझी सरकारला विनंती आहे. आणि जर हे जर नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला ह्या मुलांच्या रोषाला सामोरे जावं लागेल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.